श्री स्वामी समर्थ. माणसाची ओळख त्याच्या विचार, वर्तन आणि संस्कारांमधून होते. महाग कपडे तर दुकानातील पुतळे पण घालतात. गुरु कधीही करावे लागत नाहीत, ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचंय ते करा. शून्यातून वर येणारा स्वप्न जगतो, आकड्यातून वर येणारा सत्ता गाजवतो. जगण्यातील वेदना कमी करण्यासाठी तीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. आपलं काही नाही, आपलं काही नव्हतं, आपलं काही राहणार नाही. कधी म्हणू नकोस दिवस आपले खराब आहेत. जिद्दीने सांग स्वतःला, मी काट्याने वेढलेले गुलाब आहे. काय चुकले हे शोधणारे पुढे जातात आणि कुणाचे चुकले हे शोधणारे तिथेच राहतात. आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक असतो. आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक आपल्याला वाईट कामाची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माचे फळ द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळतो. मोठमोठ्या शब्दांनी नातं टिकत नसतं, तर छोट्या छोट्या भावना समजून घेतल्या तर नातं अधिक घट्ट होतं. चुकीतून तुम्ही काहीतरी शिकला तर ती चूकही मौल्यवान ठरते. माणूस किती किमतीचे कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, परंतु तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. चांगली माणसं आपल्या जीवनात येणं ही आपली भाग्यता असते आणि त्यांना आपल्या जीवनात जपून ठेवणं ही आपल्यातील योग्यता असते. काही गोष्टींना योग्य वेळी पूर्णविराम दिला की पुढच्या गोष्टी खऱ्या अर्थाने जगता येतात. हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे काम आणि मुखात स्वामीनाम राहू द्या. एक शब्द आहे नशीब, त्याच्याशी लढून तर बघा आणि हरला नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी, आर्ततेने बोलून तर बघा, मनासारखं नाही झालं तर सांगा.
नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका. आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता. माझं पण चांगलंच होईल, कारण स्वामींना माहिती आहे की मी कधी कोणाचं वाईट केलं नाही. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. सगळे सुंदर असतात. कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचं रूप, पण आपण कुठली सुंदरता बघतो हे महत्वाचं. देवाने प्रत्येकाला सुंदरच बनवलं आहे. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा. लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देईल. श्री स्वामी समर्थ.